बरेचदा लोक स्वयंपाक करण्यापासून दूर पळतात, कारण त्यांना स्वयंपाकघरात चुका होण्याची भीती असते. त्यांना वाटतं की अन्न करपेल किंवा कच्चे राहिले किंवा चव चांगली नसेल तर काही खरं नाही. परंतु लोकांना वाटतं तितकं स्वयंपाक करणे हे अवघड नाही. या सर्व चुकांसाठी तज्ज्ञांनी अनेक टिप्स आणि हॅक्स तयार केल्या आहेत, ज्यांच्या मदतीने किचनमध्ये झालेल्या किरकोळ चुका सुधारल्या जाऊ शकतात. स्वयंपाक ही देखील एका कलेसारखीच कला आहे, जी जरा संयमाने आणि काळजीने केली तर त्यातली परिपूर्णता येते. तुम्हीही स्वयंपाकात नवीन असाल आणि थोडी मदत शोधत असाल तर मला खात्री आहे की ह्या टिप्स तुमच्या उपयोगी पडतील. या टिप्स तुम्हाला स्वयंपाक करण्यातच मदत करतील असे नाही, तर त्यामुळे तुमच्या स्वयंपाकाला चांगली चवही येऊ शकते.
अशा स्वयंपाकघरातील 20 टिप्स आणि ट्रिक्स घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे शेअर करायला. 1. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठा यांची कणिक मळताना करा. यामुळे चपाती पराठा जास्त टेस्टी आणि मऊ होतो. 2. भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. यामुळे भजी अधिक कुरकुरीत होते.
3. जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील.
4. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका. चव आणखी छान लागणार. 5. भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. 6. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढविण्यासाठी कांदा तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देखील येईल. 7. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. 8. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल.
9. परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात 2 ते 3 मिनिटे उकळा. त्यांना पाण्यातून काढून kitchen रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्यांचे सर्व पाणी सुकून जाईल.
आता ते काप कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करा आणि झिप लॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. गरज पडल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या. 10. प्लेन मेयोनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करा. 11. लसणाच्या 10-12 पाकळ्या बारीक चिरून 1 चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे.
12. जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झालं तर ते फ्रीज किंवा फ्रीझरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकतो. नंतर सर्व्ह करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा. 13. जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचे रस टाका. त्यांचा चिकटपणा निघून जाईल. या व्यतिरिक्त तुमची भेंडी शिजवताना 1 चमचा भाजलेले बेसन देखील त्यात घालू शकतात. यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल.
14. झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी 1 कप पाण्यात 2 कप साखर विरघळवून त्यात 5 ते 4 लिंबाचा रस घाला. हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि गोठवा. जेव्हा तुम्हाला लिंबू पाणी किंवा शिकंजी बनवायची असेल तेव्हा ग्लासमध्ये ह्यांचे 2 चौकोनी तुकडे टाका. चवीनुसार मीठ घाला आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा. यांच्या मदतीने तुमच्या ड्रिंकमध्ये वेगळा बर्फ घालायची गरज नाही आणि बर्फ घातल्यानंतर जे सरबत फिके पडू.
लागते तो त्रास होणार नाही. 15. कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात 5 ते 7 मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक करून चाळून घ्या. जर तुम्ही ह्या सॉस किंवा पेस्टनी तुमची ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला खूप स्मूथ आणि मलाईदार ग्रेव्ही मिळेल. 16. ऑमलेट बनवण्यासाठी अंडे फेटताना त्यात 2 चमचे दूध घाला. यामुळे ऑमलेट मऊ आणि फ्लफी होतो. 17. मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मट्टा तळाशी राहील. ह्याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडलीचे बॅटर बनवण्यासाठी करू शकता. 18. झटपट कुरकुरीत बटाटे चिप्स बनवण्यासाठी बटाट्यांचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. 19. अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर बनवा. 20.
भोपळ्याचा कोफ्ता किंवा हलवा बनवण्यासाठी भोपळा किसून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने पीठ मळून घ्या. यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट तर होतीलच, शिवाय आरोग्यदायकही होतील.
फ्रेंड्स, आशा करते या टिप्स तुमच्या नक्की उपयोगी पडतील. Thanks for watching.